वीज बिल कमी करा अन्यथा आंदोलन, बिरसा फायटर्स आक्रमक. घरगुती बिल आठ हजार सहाशे वीस रुपये, युनिट वीस वरून पाचशे पंचवीस, कार्यकारी अभियंता यांना निवेदन. माहे जून दोन हजार पंचवीसचे ग्राहकांचे वाढीव वीज बिल रक्कम कमी करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित विभाग शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. वीज ग्राहकांचे जून दोन हजार पंचवीसचे लाईट बिल रक्कम अचानक दुप्पट तिपटीने वाढण्यात आली. अशा ग्राहकांच्या तक्रारी संघटनेकडे प्राप्त झाल्या आहेत. वाढलेल्या वीज बिलमुळे ग्राहक त्रस्त आहेत. वीज बिल भरण्याची ऐपत नसल्यामुळे घराचा वीज पुरवठा विद्युत वितरण कंपनीकडून बंद करण्यात येईल अशी भीती निर्माण झाली आहे. वाढलेल्या वीज बिलाचा फटका सर्वसामान्य गरीब आदिवासी जनतेला अधिक बसणार आहे. शेतकरी, व्यापारी यांनाही वाढीव वीज बिलाचा शॉक बसला आहे. थावलीबाई जहांगीर पावरा, ग्राहक क्रमांक शून्य शहाऐंशी एक्कावन्न शून्य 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 सदुसष्ट एकोणपन्नास, राहणार प्रभुदत्त नगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांचे जून दोन हजार पंचवीसचे घरगुती लाईट बिल तीन हजार साठ रुपये आले आहे. मागील काही महिन्यांचे लाईट बिल हे पाचशे रुपये, सातशे एकवीस रुपये असे होते. तसेच रमेश गोकुळ चौधरी, ग्राहक क्रमांक शून्य एकोणनव्वद शून्य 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 त्रेचाळीस चारशे बावन्न, राहणार फकीरानगर, लोणखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांचे जून दोन हजार पंचवीसचे लाईट बिल आठ हजार सहाशे वीस रुपये इतके जास्त आले आहे. एका महिन्याचे पाचशे पंचवीस युनिट वीज वापर असेही बिलावर दाखवत आहे. मागील काही महिन्यांचे युनिट फक्त वीस होते. वरील लाईट बिल हे चुकीचे व आवाजावी आलेले आहे. ग्राहकांची लुटमार करणारे वाटते, म्हणून लाईट बिलची सखोल चौकशी करण्यात यावी. मीटरचे रिडिंग तपासण्यात यावेत. अंदाजे लाईट बिल दिले नाहीत ना याची खात्री करण्यात यावी. सर्वसामान्य गरीब लोकांना वीज वापर नसताना एकाच महिन्याचे जेवढे जास्त लाईट बिल भरणे अशक्य आहे. जून दोन हजार पंचवीस महिन्याचे लाईट बिल हे ग्राहकांना दुप्पट व तिपटीचे वाढलेले दिसते. अचानक वाढलेल्या लाईट बिलमुळे ग्राहक आश्चर्यचकित आहेत. ग्राहकांची विद्युत वितरण कंपनी फसवणूक करीत आहे अशी भावना निर्माण होत आहे. म्हणून जून दोन हजार पंचवीसच्या लाईट बिलमध्ये झालेली अचानक वाढ कमी करावी, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून वीज वितरण कंपनीस देण्यात आला आहे.
जून दोन हजार पंचवीसचं ग्राहकांचं वाढीव लाईट बिल तत्काळ कमी करा अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर्स या संघटनेकडून माननीय कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी मर्यादित शहादा विभाग यांच्याकडे केलेली आहे. एका ग्राहकाचं वीज बिल तब्बल वीस एकवीस पटांनी वाढून आलेलं आहे. घरगुती बिल आठ हजार सहाशेच्या वर आलेलं आहे. मागील काही महिन्याचं या ग्राहकाचं जे वीज युनिट होतं ते फक्त पंचवीस होतं आणि पंचवीसमधून डायरेक्ट पाचशे पंचवीस एवढे युनिट या बिलमध्ये वाढवण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य गरीब आदिवासी जनता एवढं वाढीव बिल आठ हजारच्या वरती बिल भरू शकत नाही. त्यामुळे हे विद्युत कंपनी करणं एक प्रकारे सर्वसामान्य माणसांची लूटमार सुरू आहे. म्हणून हे काही तांत्रिक काही अडचण झाली असेल किंवा एवढंही बिल त्यांनी वाढवू नये, जे अवाजवी आहे, जे ग्राहकांना परवडणारा नाही आहे. आधीच महागाई वाढलेली आहे, महागाईमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त झालेली असताना हे वाढीव बिल सर्वसामान्य व्यापारी, शेतकरी, गरीब लोकांसाठी, आदिवासी जनतेसाठी डोकेदुखी आहे. म्हणून हे वीज बिल तात्काळ कमी करावं, अन्यथा आम्ही या विद्युत वितरण कंपनीच्या विरोधामध्ये आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.